नाशिकमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग क्रांती संघटनेचं चक्काजाम आंदोलन प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी साडेनऊ ना वाजता नाशिकमधील मेहेर सिग्नल सीपीएस येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं शेतकरी शेतमजूर दिव्यांग वंचित कष्टकरी विधवा मेंढपाळ मच्छिमार व कामगार बांधवांचे विविध प्रलंबित प्रश्न आणि हक्कासाठी हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते दरमहा दर सहा हजार पेन्शन मिळावी कर्जमाफीची अंमलबजावणी व्हावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलन उभं राहिलं होतं प्रहार पक्षप्रमुख बच्चू कडू यांनी सात दिवस आमरण उपोषण आणि दीडशे किलोमीटरची पायी यात्रा करून शासनाचं लक्ष वेधलं होतं तरी सरकारकडून ठोस पावले उचलली गेली नसल्याने अखेर रस्त्यावर उतरून संघर्षाचा मार्ग स्वीकारण्यात आला प्रहार नाशिक जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर निशाणा साधत त्वरित राजीनामा देण्याची मागणी केली शासनाच्या दुर्लक्षामुळे सामान्य व दिव्यांग जनतेवर अन्याय होत असून हे आंदोलन केवळ सुरुवात आहे पुढील काळात अधिक तीव्र लढा उभारण्याचा इशाराही त्यांनी दिला यावेळी प्रहार जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी अधिक माहिती दिली आहे तो मागे बरोबर शेतकऱ्यांचा सात बारा कोरा बिलकुल बदल करणार नाही

हो आंदोलन पोलिसांनी खर तर सातत्याने बच्चूकडूच आहेत कर्जमाफीसाठी आणि सहा हजार तीनशे मिन्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहे त्यांनी सात दिवस आमरण उपोषण केलं सात दिवस त्यांनी दीडशे किलोमीटर पायी यात्रा काढली मात्र हे फडणवीस सरकार हे त्रिकूट ह्या मागण्यांना दाद देत नाहीये म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही प्रार देऊ शकतो पक्ष प्रार देऊन कारण ती संघटनेच्या होतीने रस्ता रोको केला आहे सर्वात महत्वाचं आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे जे तर आपल्या नाशिकचेच आहे ह्याला लाज वाटायला पाहिजे सभागृहामध्ये हे रम्मी खेळतात इथं शेतकरी दर डोळी म्हणजे रोज दोन शेतकरी करत आत्महत्या करताय करता मात्र है या कृषी मंत्र्याला त्याच्याशी काही देणं घेणं पडलेलं नाही आमची मागणी या कृषी मंत्री माणिकराव कोकटाने आजच्या राजीनामा द्यावा सरकारला आमची मागणी आहे दुसरी गोष्ट सातबारा शेतकऱ्याचा सातबारा कोरा, कोरा, कोरा करा कोरा करा कोरा करा फडणवीस साहेब इलेक्शन मध्ये निवडून यायच्या अगोदर तीन वेळा बोलले मात्र आता ते त्यांचे जे शब्द विसरून गेलेले आहे सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांग असा जर ते पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी आम्ही रस्ता रोको करतोय